दिंडोरी वृत्तांत, वेध नव्या युगाचा.
पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांच्यावर वाढदिवस शुभेच्छांचा वर्षाव. दिंडोरी पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांच्यावर आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त सकाळपासूनच तालुक्यातून सर्व स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. दिंडोरी पोलीस स्टेशन मार्फत विविध सामाजिक उपक्रम राबवून दारूबंदी, अवैध व्यवसाय रोखण्यासाठी विशेष प्रयत्न करणारे तसेच गावोगावच्या तंटामुक्ती समिती सक्षम होण्यासाठी सातत्याने कार्यरत राहणारे दिंडोरी पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांनी गेल्या 2 वर्षापासून तालुक्यातील सर्व क्षेत्रातील मान्यवरांचा व सर्वसामान्य जनतेचा विश्वास संपादन केल्यामुळे त्यांच्या वाढदिवसानिमित्त विविध क्षेत्रातील व्यक्तींनी, मान्यवरांनी त्यांना पोलीस स्टेशन येथे येऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन शुभेच्छांचा वर्षाव केला. पोलीस मित्र ही संकल्पना राबवणारे गावोगावचे पोलीस पाटील यांच्याशी कायम संपर्कात राहून शांतता व सुव्यवस्था ठेवण्याचे काम आपल्या पोलीस कर्मचारी व सहकार्यांसह रघुनाथ शेगर करत असतात. पोलीस दलाचे सदरक्षणाय खलनिग्रहणाय हे ब्रीदवाक्य प्रत्यक्षात उतरवून गुन्हेगार व आरोपींसाठी प्रसंगी कठोर भूमिका घेऊन त्यांनी गुन्हेगारावर वचक निर्माण केला आहे. सर्वसामान्य नागरिक त्यांच्या समस्या घेऊन थेट पोलीस निरीक्षक साहेबांना भेटू शकतात, हीच त्यांच्या कामाची पावती आहे, असे अनेक अनुभव यावेळी उपस्थित असलेल्या मान्यवरांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केले. यावेळी तालुक्यातील लोकप्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार, शिक्षक संघटना, पोलीस पाटील संघटना, विद्यार्थी संघटना, विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी यांनी पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांची भेट घेऊन त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. दिंडोरी वृत्तांत न्यूज प्रतिनिधी बापू चव्हाण, दिंडोरी.
आदरणीय शेगर साहेब यांचा आज वाढदिवस आणि आजच्या या वाढदिवसानिमित्ताने या ठिकाणी पत्रकार संघाचे पदाधिकारी, त्याचबरोबर आताच आगमन झालेले शिंदे गटाचे आमचे मित्र देशमुख साहेब, त्याचबरोबर शिक्षक संघटनेचे आमचे मित्र सचिनजी वर्जे, उपस्थित त्यांचे सहकारी मित्र आणि खास या ठिकाणी बापू चव्हाणांनी आवाज दिला म्हणून मला आपल्यात सहभागी होता आलं, त्याबद्दल त्यांचे विशेष या ठिकाणी आभार व्यक्त करून साहेबांना शुभेच्छा देत असताना, साहेब, आपण आल्यानंतर आपली भेट दोनदा तीनदा झाली, ती वैयक्तिक स्वरूपात झाली, परंतु ती भेट झाल्यानंतर साहेबांनी गेल्या 2-3 महिन्यांमध्ये जे काही नवीन नवीन उपक्रम या आपल्या दिंडोरी तालुक्यात राबवले, त्या आता काय त्याची संकल्पना सुद्धा कोणामध्ये नव्हती का पोलीस डिपार्टमेंट आणि शिक्षक हा दूरदूरचा संबंध आहे.
आज आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आणि पोलीस कसा असावा याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणून त्यांनी दिंडोरी तालुक्यात एक आपली छबी तयार केली आहे. असे शेगर साहेब यांचा आज वाढदिवस आणि जो माणसाळीला असतो ना, तर त्यांच्या भोवती आपोआप गर्दी जमा होते आणि योगायोगाने त्यांच्याबरोबरच असाच एक जनसेवक यांनी तालुक्यामध्ये एक चांगला उपक्रम राबवून किंवा लोकांशी संबंध ठेवत एक वणीसारख्या अतिशय चर्चेत जे कायम राहतं वणी पोलीस स्टेशन, अशा ठिकाणी एक चांगल्या प्रकारे सेवा देऊन आजही लोकांच्या स्मरणात असलेल्या माणसाची एंट्री त्याच टायमाला जाणं आणि नक्कीच आमच्यासाठी एक दुग्ध शर्करा योग आहे. आणि त्यांचं देखील मी म्हणजे त्यांना आजही दिंडोरी त्यांच्या मनातून जात नाही आणि सगळे लोक त्यांच्या मनात आज आहे. नक्कीच ते जे संबंध आजपर्यंत टिकून आहेत नक्कीच ते कायम राहतील, त्यात अपेक्षा नाही. आणि त्यांचं कामसुद्धा तसं त्या पद्धतीने चालू आहे. आणि शेगर साहेबांविषयी जर
दिंडोरी वृत्तांत वेध नव्या युगाचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.